नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण सर्व ठीक असाल अशी मी आशा करतो. आता फार वेळ न घेता मी आता आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय आहे सोशल मीडिया आजच्या काळाची गरज आणि आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग. सोशल मीडिया ही आजच्या आधुनिक युगाची एक गरज बनली आहे हे मान्यच आहे, परंतु सोशल मीडिया हे काही खेळणं नसून ते आपले विचार मांडण्याचं एक खूप चांगलं माध्यम आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. सोशल मीडिया एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला लोकांसोबत जोडण्याचं काम करते. एखाद्या विषयासंदर्भात पोस्ट करताना त्या विषयाची संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती शिवाय पोस्ट सोशल मीडियावरती केली जाऊ नये आणि जर करायची असेल तर पोस्ट करण्या अगोदर त्या विषयाच्या जाणकार व्यक्तीकडून माहिती घेऊन मग पोस्ट करण्यास काय हरकत आहे. सोशल मीडियावर पोस्ट करणं आजकाल काही फार अवघड गोष्ट राहिलेली नाही, फार अवघड काम राहिलेलं नाही, कारण आपल्या हातात एक स्मार्टफोन असतो आणि त्या स्मार्टफोनवरती एका क्लिकवरती आजकाल पोस्ट केली जाते. काय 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 सोशल मीडियावरील पोस्ट या कोणाच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या नसतील याची आपण काळजी घ्यावी. आजकाल सोशल मीडियावर सुरक्षा यंत्रणांना लक्ष ठेवावे लागत आहे आणि त्यामुळे त्यांच्यावरील ताण हा वाढतो आहे. अशावेळी आपण प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीची जाणीव ठेवून वागणे हितावह आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे व्हिडिओच्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. आणि तुमच्यापैकी कोणी जर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईकसुद्धा करा.